आणि गुढीपाडवा का साजरा केला जातो, कशासाठी साजरा केला जातो याचं थोडंसं चिंतन होणं अपेक्षित आहे, म्हणून दोन मिनिटात सांगते. गुढीपाडवा हा त्याला कारणं दोन तीन सांगितली जातात, पण आपलं सर्वात पुरातन कारण आहे ते म्हणजे आजच्याच दिवशी या जगताचे मालक असणारे प्रभू रामचंद्र चौदा वर्षांचा वनवास संपवून पुन्हा अयोध्येमध्ये आलेले आहेत. आणि ज्या वेळेला अयोध्येमध्ये भगवंत आले, अहो सर्वसामान्य माणसाचं जरी स्वागत करायचं असेल तरी आपण तयारीला लागतो हो. सहज जरी एखाद्या तुमच्या पाहुण्यांनी फोन करून सांगितला आज संध्याकाळी आमचं तुमच्याकडे येण्याचं नियोजन आहे, तरी आपण घर स्वच्छ करून ठेवतो का पाहुणे घरी येणार आहेत. जगाचा बाप ज्या वेळेला गावात येणार असेल त्यावेळेला तो आनंद किती पराकोटीचा असणार आहे. आणि भगवंत ज्या दिवसाला गावामध्ये आले, अयोध्येमध्ये प्रवेश करतात, अख्खं गाव सजलेलं आहे, सगळ्या रस्त्यांवरती सडा टाकलेला आहे, रांगोळ्या काढलेल्या आहेत. पण वैयक्तिक मला पण आनंद आहे, भगवंत तुम्ही आलेले आहात आणि आनंद व्यक्त करण्यासाठी गुढिया तोरणे करती कथा.